सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बहिशाल शिक्षण विभागाच्या अंतर्गत आपल्या महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं बॅरिस्टर बाबासाहेब जयकर व्याख्यानमालेचं हे तिसरं पुष्प आणि हे तिसरं पुष्प गुंफण्यासाठी आज पारनेरहून खास करून डॉक्टर हरीश शेळके हे आपणा सर्वांसमोर उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं मंचावर या ठिकाणी विज्ञान शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर संजय ठोले सर, बहिशालच्या समन्वयक doctor Asha Kadam madam, Pawar madam, Padavkar sir यांना तुम्ही सगळे लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, मित्र भगिनी. हरीश सरांचा मॅडम परिचय करून देत असताना हरीश सर माझ्यापुढे दोन गोष्टी मुद्दाम म्हणजे अशा उभ्या राहिलेल्या मुद्दाम सांगतो. माझ्या स्वतःचा PhDचा व्हायवा चालू होता आणि तो PhDचा व्हायवा चालू असताना एक चुणचुणीत मुलगा जो तिथं PGसाठी गेलेला विद्यापीठात, व्हायवा झाल्यानंतरच्या प्रश्नोत्तरामध्ये अटीतटीनं मला प्रश्न विचारत होता. मी त्याच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देत होतो आणि ती देत असताना त्याचं समाधान पुरेपूर होत नव्हतं. तो आणखी क्रॉस प्रश्नात जायचा, आणखी क्रॉस प्रश्नात जायचा, मी आणखी त्याला विश्लेषणात्मक द्यायचो, आणखी स्पष्टीकरणात्मक द्यायचो. अशी झक्कड पक्कड जवळजवळ 20 एक मिनिटं चाललेली फक्त दोघांचीच. आणि शेवटी विभाग प्रमुखांनी त्याच्यात हस्तक्षेप केला की आता बस झाली ही प्रश्नोत्तर, भरपूर झालं म्हणून. आणि मग त्या चुणचुणीत मुलाला त्यांनी थांबवलं, आता बस झालं तुझं. आणि त्यानंतर मग आणखी एक दोन प्रश्न होऊन मला PhD जाहीर झाली. आणि असा हा एवढा चौकसपणानं, चिकित्सकपणानं प्रश्न विचारणार कोण बाबा, असं मला सारखं जाणवायला लागलं. आणि मग मी अवलगावकर सर म्हणून जे होते त्यांना म्हटलं की सर तो कोण मुलगा होता हो? तर मग अहो तो हरीश शेळके तुमच्या जिल्ह्यातला आहे. त्यानंतर दिवस निघून गेले. माझं माझं काम माझ्या एक दिवस फोन आला, सर तुम्हाला आमच्या कॉलेजमध्ये यायचं. तिथं माझ्या सहकारी भगिनी होत्या, विषय भगिनी मनसर वैशाली भालसिंगाने, आणि त्या पहिल्यापासूनच्या घरगुती आमचं रिलेशन्स असल्यामुळं त्यांनी मिळून मला बोलावलं आणि आम्ही दरवर्षी असं काहीतरी घेतो आणि या.
मी म्हटलं ठीक आहे, कसं स्वरूप? काय नाही म्हणे, तुम्ही या जाऊन. गेल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की आम्ही असा असा उपक्रम आयडियल आणि काय आयकॉन.
आयडियल आयकॉन आयटीच्या मुलांना.
आणि मग त्यांनी काही मुलं ते स्वतः त्यांचे प्रश्न आणि माझी उत्तरं, परत दुसऱ्यांदा कुस्तीचा सामना सुरू झाला. एक हरीश सर विद्यार्थी असतानाचा आणि एक हरीश सर प्राध्यापक झाल्यानंतरचा, परत एक कुस्तीचा सामना, पण तो फार आणखी भारी झाला. आयडॉल म्हणजे आमच्या पुढचा आयकॉन, आणि त्यानं माझ्यात काय पाहिलं होतं मला माहीत नाही, पण त्यानं प्राध्यापक झाल्यानंतर डेव्हलप झालो, मी आज इथपर्यंत कसं आलो, अशी एक फार सुंदर अशी चर्चा 1.5-1.75 तासामध्ये इतकं मस्त सभागृह फुललं की बस. असंच हे दोन किस्से मुद्दाम सांगायचे यासाठी मित्रांनो, की तुमच्या देशातल्या तरुणांच्या ओठांवर कुठलं गाणं आहे आणि तुमच्या देशातल्या तरुणांच्या हातामध्ये कुठलं पुस्तक आहे, त्यावरून तुमच्या देशाचं भविष्य भवितव्य अवलंबून असतं, ठरत असतं. आणि अशा तरुणांच्या मनाची मशागत करण्यासाठीची कार्यशाळा म्हणजे महाविद्यालय असतं. आणि त्यासाठी म्हणून महाविद्यालयाच्या माध्यमातून मैदानी खेळापासून वर्गातल्या व्याख्यानमालांपर्यंत अनेक गोष्टी कराव्या लागतात, केल्या जातात, कारण हे वर्कशॉप आहे. हे वर्कशॉप या जिवंत अशा तरुणांना घडवणारं वर्कशॉप आहे. या जिवंत अशा तरुणांच्या मनाला, मेंदूला आकार देणार आहे असं हे वर्कशॉप आहे. आणि त्यातून मग अनेक विविध गोष्टी कराव्या लागतात, केल्या जातात. त्यातला एक पार्ट आजचा आहे. हरीश सरांच्या माहितीसाठी सर, मागच्या 4-5 दिवसांपासून आम्ही मुक्तपणानं यांना हुंदडण्यासाठी, बागडण्यासाठी एक वातावरण दिलं. 4 दिवस त्यांना त्यांचे काय असतील ते सगळे आविष्कार करण्यासाठीच संधी दिली. का नुकत्याच परीक्षा संपल्या होत्या, थकले भाकलेले तरुण होते, त्याच्यातून त्यांना थोडं बाहेर काढायचं होतं, म्हणून त्यांना थोडासा जरा एनर्जी टॉनिक म्हणतो ते मिळावं म्हणून त्यांना मुक्तपणानं बागडण्यासाठी आम्ही एक कला आणि क्रीडा महोत्सव घेतला. पण हे करताना माझं प्रत्येकाला एकच सांगणं असायचं, जीवन सुंदर आहे, त्याचा मनमुराद आस्वाद घ्या.
पण आस्वाद घेत असताना आनंदाचं उन्मादात रूपांतर होऊ देऊ नका, हे मी प्रत्येक कार्यक्रमाच्या अगोदर सांगत असतो. कारण तुम्ही तरुण आहात हे बरोबर आहे. तरुणपणातच माणसानं जोश दाखवायचा नसतो तर कधी दाखवायचा असतो, हेही बरोबर आहे. पण जोश दाखवताना होश पण ठेवावा लागतो, हेही तितकंच खरं आहे. नाहीतर मग जीवन बेहोश होण्याची शक्यता असते. म्हणून माझं प्रत्येक वेळी माझ्या या लाडक्या विद्यार्थ्यांना सांगायचं असतं की सगळा आस्वाद घ्या, स्वतःला फुलवा, स्वतःला खूप मोठं करा, पण हे सगळं करताना तारुण्यानं आम्हाला दिलेलं जे काही एनर्जी टॉनिक असतं, जे धमक आणि क्षमता असते, तिला व्यवस्थितरित्या बाहेर काढा, चुकीच्या दिशेनं देऊ नका. हे माझं नेहमी सांगणं असतं. आजचं व्याख्यान काय सांगणार आहे हेच सांगणार आहे. तुम्ही आज काय देणार आहात हेच देणार आहात. आणि म्हणून आम्ही महाविद्यालयात रंजनात्मक गोष्टी करत असताना मनाचा, मेंदूचा आणि मनगटाचा तिहेरी विकास कसा व्हावा त्या पद्धतीनं गोष्टी प्लांट करतो आणि त्या राबवत असतो. आठवड्याभरातल्या ह्या गोष्टी हा एक भाग आहे. कर्मवीर व्याख्यानमालेसारखी व्याख्यानमाला आम्ही राबवली तो एक वेगळा पार्ट आहे. कारण प्रत्येक गोष्टीला विचारांचा बेस असतो. एखादं मंदिर सुंदर असतं, एखादी इमारत सुंदर असते, एखाद्याचं शरीर आणि रूप सुंदर असतं, पण त्याचा पाया जो आहे ना तो फार महत्वाचा असतो. तो ठिसूळ असेल, त्याला विचाराचा बेस नसेल तर त्या शरीराला कीड लागायला वेळ लागत नाही, ती इमारत कोसळण्याची शक्यता असते. आणि म्हणून हा विचाराचा बेस आणि पाया ठेवून आपण ह्या मूर्ती ज्या आहेत त्याच्यावर उभ्या करत आहोत, त्याला आकार देत आहोत. आणि आजचा युवक जो आहे त्याच्यासमोर तर हा एक अत्यंत यक्ष प्रश्न आहे. काय जगायचं, कशासाठी जगायचं, मी कोण आहे, मी तरुण आहे तर मी माझं तारुण्य कोणत्या गोष्टीसाठी व्यतीत केलं पाहिजे, माझ्या पुढच्या मग ध्येय कोणते आहे, उद्दिष्ट कोणते आहे, माझं कर्तव्य काय, या सगळ्या गोष्टींची जाण आणि भान सुद्धा असणं आवश्यक आहे. म्हणजे जीवनाचा मनमुराद आस्वाद घ्यावा आणि आनंद घ्यावा, पण तो घेताना मी सांगितलं शेवटी परत भान सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणून परत एकदा या व्याख्यानमालेच्या तिसऱ्या पुष्पाच्या निमित्तानं आलेल्या हरीश सरांना मी पुढच्या व्याख्यानासाठी शुभेच्छा देतो आहे.
मला त्यांची खरं तर रजा घ्यायची आहे. हरीशचं आज ऐकायला मला फार भारी वाटलं असतं, पण मी नंतर ऐकत असतो बरं का. आमचा मुन्ना जो बसला ना त्याच्यासाठीच आहे खास.
अरे वा वा.
माझ्याकडून जे हुकतं मी ते नंतर पूर्ण करत असतो. व्यस्तता खूप आहे. उद्या विशेष सन्मान सोहळा आहे. परवा आम्ही कल्चरल ॲक्टिव्हिटी घेत आहोत फार मोठी. मग वर्षभरातल्या सर्व विद्यार्थ्यांनी दाखवलेली जी चुणूक असते त्याचं पारितोषिक परवा आहे. आणि उद्या एक फार सुंदर एक व्याख्यान तुम्हाला ऐकायला भेटणार आहे डॉक्टर संजय कळमकर यांचं.
वा.
कदाचित त्यांचा एक कथा तुमच्या अभ्यासक्रमात कुठेतरी आहे सुद्धा.
आहे IFY Shubhmangal सावध.
अत्यंत भारी, अत्यंत भारी विनोदातून जीवनाचा अर्थ सांगणारं असं हे व्याख्यान उद्या चुकू नका सभागृहात, एवढं लक्षात घ्या. कारण विशेष सन्मान समारंभामध्ये आपण नॅशनल लेवलला ज्या आपल्या 15 ते 18 मुलांनी गोल्ड मेडल मिळवलेले आहेत त्यांचा फक्त सन्मान घेणार आहोत आणि संपूर्ण वेळ आपण त्यांच्या व्याख्यानाला देणार आहोत.
जागा मिळणार.
त्यामुळे उद्या कोणी चुकू नका. फार सुंदर व्याख्यान आहे. म्हणजे आजचं वाईट आहे असं समजू नका. हा, आजच तुम्हाला कळेल काय आहे ते. हा, तर मी आपलं स्वागत करतो. मी थोडी रजा घेणार आहे आपली सुरू झाल्यानंतर, त्याच्या आधीच परवानगी घेऊन टाकतो आणि तुम्ही दिली नाही तरी मला जावंच लागणार आहे.
अगदी अगदी चालेल, नाही चालेल.
हां, धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.